अंतरवाली टेंभीमधील दोन दोन मुले बेपत्ता झालेली आहे व दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी ईश्वर परशुराम पिंगळे व अल्ताफ मोहसिन अल्ताफ शेख या दोन मुलाचा या चार दिवसापासून बेपत्ता झालेले आहे. पुन्हा आढळल्यास या मोबाईलवर संपर्क साधा. राहणार अंतरवाली टेंभी, तालुका घनसावंगी, जिल्हा जि जिल्हा जालना या गावात अंतरवाली टेंभी गावातील दोन मुले बेपत्ता झालेली आहे व त्यांचा ओळख करण्यासाठी काही संपर्क तुम्हाला दिलेले आहे. त्या संपर्कावर साधून त्या व्यक्तीची ओळख होणार आहे. अंतरवाली टेंभीमधून दोन मुले बेपत्ता झालेली आहे. मंगळवार दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस या रोजी हरवलेले असल्यामुळे कोणा कोणाला दिसल्यास तर कॉल करून सांगा. ईश्वर परशुराम पिवळे एक्क्याण्णव तीस सेहेचाळीस झिरो सात अठरा, मोहसिन अल्ताफ शेख, पत्ता अंतरवाली टेंभी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. हे दोन मुले बेपत्ता आहे.